तुमचं नाव कसं?
केदारलिंग रामचंद्र यादव.
हे तुम्ही आमच्या म्हणजे ह्या भुईमुगसाठी आणि मुगासाठी तुम्ही कुठली औषधं वापरलं?
पामोसा कंपनीची.
पामोसा कंपनीची औषधं वापरली.
आळवणी फवारणीची औषधं.
वापरला. ह्याला किती फवारणी केलं तुम्ही?
एक आळवणी आणि दोन फवारणी केल्या.
फवारणी केलं. तुम्हाला म्हणजे दरवर्षी तुम्ही किती वर्ष आता शेती करता तरी?
शेती करतोय मी 10 वर्ष झाली.
10 वर्ष. मग 10 वर्षामध्ये आता जी आमच्या औषधं वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो?
फरक चांगला आहे ह्या वर्षी.
फरक चांगला आहे. मुगाच्या शेंगा वगैरे?
मुगाच्या शेंगा वगैरे चांगल्या आहेत.
चांगल्या भरलेल्या आहेत.
हो.
आणि भुईमुगचे वेल वगैरे पसरलेले आहेत, चांगले आहेत?
भुईमुग पण चांगला आहे.
चांगले आहेत.
हो.
तुम्हाला तुमचा अंदाज की ह्या भुईमुगच्या शेंगाला किती जरी शेंगाला उतरते?
तरी 80-90 पर्यंत तरी असणार.
शेंग उतरणार.
हो, उतरणार.
तुमचा अंदाज आहे?
अंदाज आहे.
एवढ्या दिवसाचा. मग आमच्या ह्या पामोसा कंपनीची औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
म्हणजे तुम्ही म्हणजे तुमच्या मनाला एकदम शांत वाटलेलं आहे?
शांत वाटले.
मग याच्या अगोदर तुम्ही रासायनिक खतं वापरत होता?
हा, रासायनिक खत.
त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
जास्त. ह्याचा चांगला रिझल्ट आहे हा.
याचा चांगला आहे.
चांगला.
पामोसा कंपनीचे हे औषधाचा रिझल्ट चांगला आहे.
होय.
बरं. या तुम्ही म्हणजे ह्या औषधाबद्दल तुम्ही दुसऱ्यांना काय सांगू इच्छित?
म्हणजे चांगला रिझल्ट चांगला आहे, वापरा तुम्ही पण म्हणून सांगेल.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. काय नाही.
तुम्हाला अर्धाच.